नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या लहान बाळाचा न्यूबॉर्न बेबीचा रंग हा किती दिवसांमध्ये बदलणार आहे, किती महिन्यांमध्ये बदलणार आहे, आपलं बाळ सावळं असणार आहे का गोरं असणार आहे, याविषयी सगळ्यांनाच क्युरिओसिटी असते आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळ जेव्हा लहान असतं किंवा जन्माला येतं त्यावेळेला अगदी असं लाल आणि गुलाबी कलरचं दिसत असतं, त्यामुळे आपल्याला कळत नाही आपल्या बाळाचा रंग सावळा होणार आहे की गोरा होणार आहे. आपलं बाळ सावळं असो की गोरं असो, परंतु ते किती ॲक्टिव्ह आहे, त्याची त्वचा ही गोरी असो किंवा सावळी असो, परंतु ते किती हेल्दी आहे किंवा त्याचं किती आपण व्यवस्थित पालनपोषण करणार आहोत याच्यावर अवलंबून असतं. जेव्हा लहानपणी बाळ गुलाबी किंवा लाल दिसतं त्यावेळेला त्यांची त्वचाची लेअर असते ती खूप नाजूक असते, खूप पातळ असते आणि म्हणून त्याचा कलर तसा दिसत असतो. जसजसं बाळाची त्वचा ही विकसित होत जाते तसतसा बाळाचा कलर हा डार्क होत जातो. सावळा असो की गोरा असो, बाळाच्या त्वचेवर एक वेगळी अशी चमक यायला लागते आणि आपण जे आईला त्यांच्या जेवणामध्ये पोषण देतो किंवा आहार देतो किंवा आपली आई जो आहार घेते तेच सगळं आपल्या बाळाच्या त्वचेवर दिसत असतं आणि म्हणून आईचा आहार हा व्यवस्थित ठेवायचा, जेणेकरून आपल्या बाळाची त्वचा ही चमकदार आणि गोरी दिसायला मदत होते. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या बाळाचे जे मनगटे असतात हाताचे, त्याच्यावर जो ओरिजिनल कलर असतो तो आपल्या बाळाचा पुढे चालून कलर होणार असतो, तो रंग आपल्या बाळाच्या त्वचेला येणार असतो. आपल्या बाळाचा त्वचेचा रंग जर आपल्याला खरंच खूप फेअर करायचा असेल तर आपण काही घरगुती उपाय इथे बघून घेणार आहोत, त्यामुळे जर थोडासा फरक पडणार आहे. तसं तर आपल्या बाळाचा त्वचेचा रंग हा अनुवंशिकतेवर अवलंबून असतो. आपल्या बाळाचे पॅरेंट्स हे सावळे आहेत की गोरे आहेत त्याच्यावर आपल्या बाळाचा जो रंग असतो, जो त्वचेचा कलर असतो तो जाणार असतो. त्यामुळे त्याच्यात जास्त काळजी करण्यासारखं काहीच नसतं. फक्त आपल्या बाळाचं पोषण करताना त्याला कुठलं तेल लावतोय, त्याला आपण उन्हात किती वेळ थांबवतोय ह्या गोष्टींवर थोडंसं अवलंबून असतं. आपण बाळाला जेव्हा लहानपणी कोवळ्या उन्हात थांबवतो तेव्हा डायरेक्ट उन्हात नाही थांबवायचं. मी अगोदर जे व्हिडिओ केलेले आहेत उन्हात बाळाचे मालिश करण्याचे किंवा बाळाला ऊन दाखवायचे, त्याच्यातसुद्धा ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे की आपल्या बाळाला डायरेक्ट सूर्याचे किरण अंगावर पडतील, त्वचेवर पडतील, डोळ्यांवर पडतील असं बाळाला उन्हात धरू नका. कोवळ्या उन्हात धरा, म्हणजे आपल्या बाळाच्या त्वचेला जास्त हानी पोचू शकणार नाही. कोवळ्या उन्हात बाळाला पातळशी एखादी लेअर पकडायची कपड्याची आणि मग बाळाला ऊन दाखवायचं, म्हणजे आपल्या बाळाचा त्वचेचा कलर हा काळवंडला जाणार नाही किंवा आपल्या बाळाच्या त्वचेला कुठलीही पुरळ वगैरे येणार नाही, लालसर पडणार नाही, बाळाच्या अंगाची दाह होणार नाही. याच्यापासून आपल्याला त्याला वाचवायचं असतं आणि म्हणून ही आपण काळजी घेतलीच पाहिजे. त्यानंतर आपण बाळाला जे तेल वापरतो ते त्याला सूट होतात आहे का? कुणी तिळीचं तेल वापरतं, कुणी सरसोचं म्हणजे मोहरीचं तेल वापरतं. मोहरीचं तेल थोडंसं चिकट असतं, ते ऑब्झर्व व्हायला थोडासा वेळ लागतो आणि कुणाच्या त्वचेला ते, प्रत्येकाचं शरीर हे सेम नसतं, प्रत्येक बाळाची त्वचा ही वेगळी असते. म्हणून आपण त्याच्यावर पहिले रिसर्च करून घ्यावा की आपल्या बाळाला त्वचेला कुठला तेलाने फेरपणा येतो आहे किंवा कुठल्या तेलाने काळवंडली जात आहे. माझं तर मत आहे कोकोनट ऑइलने बाळाला त्वचेला चांगली चमक येणार आहे. बाळ जर सावळं असेल तर कोकोनट ऑइलने मालिश केल्याने बाळाला चांगली त्वचेला चमक येणार आहे आणि बाळ फेअर दिसायला मदत होणार आहे. म्हणून आपण कोकोनट ऑइल बाळाला वापरावं, ते लवकर ऑब्झर्व होतं कारण ते थोडं पातळ असतं, त्यामुळे आपण ते तेल वापरलं तरीही चालेल. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला जर बाळाला अजून थोडं फेअर बनवायचं असेल तर आपलं जे कोरफड असतं ते आपण ताजं कोरफड आणून त्याची जेल जी बनवलेली असते ती आपल्या बाळाच्या अंगाला मालिशसारखं तेलासारखं कोकोनट ऑइलमध्ये मिक्स करून त्याची मालिश जर केली तर आपलं बाळ अजून फेअर व्हायला मदत होतं. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या बाळाला जे उटणं तयार करतो आपण, हळद, डाळीचं पीठ, दही वगैरे, ते सुद्धा आपण लावलं त्याच्यानेही बाळाची त्वचा ही फेअर असू शकते. पण जर आपल्या बाळाला ते सूट होत असेल तर लावा, कारण मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने बोलत आहे. माझ्या नातूला ते अजिबात सूट होत नाही. त्याच्या अंगावर अगदी 2 मिनटात संपूर्ण शरीराला पुरळ आली होती, त्याला ॲलर्जी झाली होती. एकदाच लावलं होतं, त्यानंतर मी लावलं नाही. त्यामुळे आपण ते लावताना फक्त हातावर किंवा पायावर ट्राय करा. जर पुरळ येत असेल तर लावू नका. आणि जर ती पुरळ जात नसेल, जर तुम्ही ट्राय केलं पुरळ जात नसेल तर थोडंसं सर्दीचं औषध द्या, म्हणजे लगेच बरं होतं. कारण मी ते माझ्या नातूला तसं केलं होतं आणि म्हणून त्याला ती पुरळ आल्यावर सर्दीचं औषध दिल्यावर अर्ध्या तासाने त्याच्या अंगावरच्या सगळ्या रॅशेस गेल्या. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की आपलं बाळ सावळं असो की गोरं असो ते आपल्याला आवडत असतं. आपण त्याच्या खाण्यापिण्याकडे, त्याच्या हेल्थकडे चांगली लक्ष द्यायचं. जे ते खाईल किंवा त्यांची आई जे खाणार आहे तेच आपल्या बाळाच्या त्वचेवर दिसणार आहे. आणि म्हणून त्यांना पोषक आहाराकडे लक्ष ठेवा आणि त्याची त्वचा फक्त चमकदार होईल याच्याकडे लक्ष द्या. चांगलं हेल्दी बाळ असेल तर ते प्रत्येकच पॅरेंट्सला आपलं बाळ आवडत असतं. ते काळं आहे की गोरं आहे याचा विचार करू नका आणि आपल्या बाळाच्या त्वचेची योग्य अशी काळजी घ्या, म्हणजे ते फेअर दिसायलाही मदत होईल आणि आपलं बाळ अगदी सुंदर दिसेल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.